नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत मराठी सिनेमाच्या त्या अविस्मरणीय चित्रपटाबद्दल, ज्याने प्रेक्षकांच्या मनावर कायमची छाप सोडली. माहेरची साडी हा चित्रपट 1991 साली प्रदर्शित झाला आणि मराठी सिनेमाच्या इतिहासात सर्वाधिक लोकप्रिय कौटुंबिक सिनेमांपैकी एक ठरला. या चित्रपटाचं दिग्दर्शन विजय कोंडके यांनी केलं होतं. यात प्रमुख भूमिका साकारल्या होता अलका कुबल, अजिंक्य देव, रमेश भाटकर, उषा नाडकर्णी, किशोरी शहाणे, विजय चव्हाण, विक्रम गोखले आणि जयश्री गेडकर यांनी. अलका कुबल यांच्यासाठी तर हा चित्रपट करिअरचा टर्निंग पॉइंट ठरला होता. आजही अनेक जण त्यांना माहेरची साडीमधील लक्ष्मी या भूमिकेसाठी आठवतात. अनेक प्रेक्षकांनी तर थिएटरमधून डोळ्यात अश्रू घेऊनच बाहेर पडल्याचं सांगितलं जातं. बॉक्स ऑफिसवर माहेरची साडीने विक्रमी यश मिळवलं होतं. 75 आठवडे हा सिनेमा थिएटरमध्ये हाऊसफुल चालला. 25 लाखात बनलेल्या या चित्रपटाने त्या काळी तब्बल 12 कोटी कमावले होते. मराठी चित्रपट सृष्टीतील हा एक ऑल टाइम ब्लॉकबस्टर ठरला होता. हा सिनेमा एका राजस्थानी चित्रपट बाई चली सासरिये याचा रिमेक होता, पण मराठीतल्या भावनिक सादरीकरणामुळे या चित्रपटाने क्लासिकचा दर्जा मिळवला. मित्रांनो, माहेरची साडी हा फक्त सिनेमा नाही, तर तो बहिणीच्या प्रेमाचं आणि कुटुंबासाठीच्या तिच्या त्यागाचं प्रतीक आहे. म्हणूनच हा चित्रपट आजही एव्हरग्रीन कौटुंबिक सिनेमा म्हणून ओळखला जातो. जर तुम्ही हा सिनेमा अजून पाहिला नसेल तर नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.